ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. बातम्यांचा घेणार आहोत सुपरफास्ट आढावा. बातमी पुणेकरांसाठी खास आहे, कारण देशातील 10 स्वच्छ रेल्वे स्थानकांपैकी पुणे रेल्वे स्थानकाचाही समावेश करण्यात आलाय. गेल्या वर्षी 75व्या स्थानावरनं पुणे स्थानकानं थेट 9व्या स्थानी झेप घेतली आहे. आज रेल्वे मंत्रालयानं देशातील 10 स्वच्छ रेल्वे स्थानकांची घोषणा केली आहे. यामध्ये विशाखापट्टणम रेल्वे स्थानकाचा पहिला नंबर आलाय. मुंबईतल्या गिरणी कामगारांसाठी एक महत्त्वाची बातमी. MMRDA क्षेत्रातल्या भाडेतत्वावरील घरं योजनेमध्ये आता गिरणी कामगारांसाठी 50% घरं राखीव ठेवण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. या निर्णयामुळे गिरणी कामगारांसाठी आणखी 7,700 घरं उपलब्ध होणार आहेत. मात्र हाच निर्णय 3 वर्षांपूर्वी आघाडी सरकारनंही घेतलेला होता. त्यामुळे आता निर्णय नको तर घरांचं वाटप कधी करणार याची तारीख जाहीर करा अशी मागणी गिरणी कामगार संघटनेचे अध्यक्ष दत्ता इस्वलकर यांनी केली आहे. आतापर्यंत गिरणी कामगारांना गिरण्यांच्या जागांवरती बांधण्यात आलेल्या घरांचंच वाटप केलं जायचं. मात्र या निर्णयामुळे भाडेतत्वावरील घर योजनेत गिरणी कामगारांना घरं मिळू शकतील. 1 जूनपासून संपावर जाणाऱ्या शेतकऱ्यांच्या आंदोलनात आता फूट पडली आहे. अहमदनगरच्या पुणतांब्यातनं या आंदोलनाची हाक देण्यात आली होती. त्यानंतर राज्यभरातले शेतकरी या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. मात्र आता पुणतांबा गावातल्याच एका गटानं राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन संप स्थगित करण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे आंदोलनामध्ये फूट पडलेली असली तरी दुसऱ्या गटानं मात्र संपावर ठाम राहण्याची भूमिका स्वीकारली आहे. आमच्यासोबत राज्यातले शेतकरी असल्याचा दावा या गटाच्या वतीनं केला जातोय.
किसान क्रांती ही जी लीडरलेस मुवमेंट आहे ही आपली 1 जूनला ठरल्याप्रमाणे संपावर जाणार म्हणजे जाणार आणि आमच्या मागण्या आम्ही मान्य करायला सक्षम आहोत. मुख्यमंत्र्यांकडे जाऊन बोलणी करायचं त्या ठिकाणी कुठलाही आम्हाला हव्यास नाही.
हा प्रश्न शेतकऱ्याचा आहे, शेतकऱ्याच्या भावनेशी आहे. कुठल्याही प्रकारचं ठोस आश्वासन किंवा कुठल्याही प्रकारची आमच्याकडे अधिकृत चर्चा नसल्यामुळे आम्ही 1 जूनच्या संपावर किसान क्रांतीच्या माध्यमातून ठाम आहोत.
स्वातंत्र्यानंतर आजही विद्युतीकरणापासून वंचित असलेल्या नंदुरबार जिल्ह्यातल्या खेड्यांमध्ये मार्च 2018 पर्यंत विद्युतीकरण करण्यात येणार आहे. त्यासाठी मध्य प्रदेशकडनं वीज खरेदीची तयारी केल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. सातपुड्यातील अतिदुर्गम अशा भगदरी गावाला आज मुख्यमंत्र्यांनी भेट दिली आहे. इथल्या आदिवासी शेतकऱ्यांशी संवादही त्यांनी साधला. नंदुरबारमधील कुपोषण आणि आरोग्याच्या समस्यांसाठी मॉडेल व्यवस्था तयार करण्याचं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं आहे.
त्याला शेततळ्यामध्ये प्रचंड मागणी या जिल्ह्यात असल्यामुळे आता टार्गेट पूर्ण झालेलं आहे. आज मी सूचना दिलेल्या आहेत की जेवढे अर्ज हे पात्र होतील, म्हणजे जिथे शेततळ होऊ शकतं अशी जेवढ्या साईट मिळतील तेवढी सगळी शेततळी आम्ही मंजूर करायला तयार आहोत. त्यामुळे त्यालाही वाढीव टार्गेट हे आता आम्ही जिल्ह्याला दिलेलं आहे. मार्च 2018 पर्यंत सगळे रेव्हेन्यू विलेजेस हे इलेक्ट्रिसिटीने कनेक्ट झाले पाहिजे. त्याकरता काही भागामध्ये मध्य प्रदेशातनं आपल्याला जर वीज घ्यावी लागली किंवा काही सुविधा घ्यावी लागली तर तीही राज्य सरकार निश्चितपणे घेईल.
सुकमामध्ये झालेल्या नक्षली हल्ल्याचा बदला सीआरपीएफच्या जवानांनी घेतल्याची माहिती समोर येते. कारण छत्तीसगडमधल्या बिजापूर जिल्ह्यात केलेल्या धडक कारवाईत सीआरपीएफच्या जवानांनी तब्बल 20 नक्षल्यांना कंठस्नान घातलंय. या कारवाईचा व्हिडिओ व्हायरल झालेला असून तो याच कारवाईचा असल्याचा दुजोरा सीआरपीएफच्या वतीनं दिला गेला आहे. एखादी मालमत्ता आपल्याच रक्तातल्या नातेवाईकाच्या नावे करण्यासाठी सुद्धा आता बक्कळ रक्कम मोजावी लागेल. काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. याआधी एखादं घर, फ्लॅट किंवा कोणतीही मालमत्ता ही अवघ्या 500 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर हस्तांतरित होत असे. मात्र आता रेडी रेकनरच्या दरानुसार मालमत्तेवरचं हस्तांतरण शुल्क आकारलं जाईल. नांदेड पनवेल नांदेड या ट्रेनच्या बोगी संख्येत वाढ करण्यात आली आहे. 21 मे पासून या ट्रेनमध्ये 4 स्लीपर कोच वाढवण्यात येणार आहेत. प्रवाशांची वाढती संख्या पाहता रेल्वे प्रशासनानं हा निर्णय घेतला आहे. सध्या एटीएममध्ये पैसे नसल्यानं लोक हैराण असताना डोंबिवलीमध्ये एटीएममध्ये पैसे भरणाऱ्यांची ज्यांच्याकडे जबाबदारी होती अशा तिघांनीच एटीएममधले पैसे लंपास केले आहेत. तीनही आरोपींनी गेल्या सोमवारी डोंबिवली आणि दिव्यामधले 3 एटीएम मशीन्स उघडले आणि त्यातले 38,60,000 रुपये चोरलेले आहेत. पैसे भरण्याचं काम याच आरोपींकडे असल्यामुळे एटीएम उघडण्याचा पासवर्ड देखील त्यांना माहीत होता. चोरीनंतर हे आरोपी फरार झालेत, मात्र मिळालेल्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे त्यांचा शोध घेतला जातोय.
सोनारपाडा या ब्रँचमध्ये लोढा हेवन, डोंबिवली लोढा हेवन आणि दिवा आगासन रोड या रूटवर पैसे भरण्याचं काम करणारा एक मुलगा राकेश पवार यानं त्याचे दोन साथीदार नयन भानुशाली आणि ज्योतिष गुप्ता यांच्या मदतीनं TCPCL या कंपनीचे 5 ATMमधून जवळजवळ 38,60,000 रुपये एवढी रक्कम काढून ते फरार झालेले आहेत आणि सध्या त्यांचा तपास चालू आहे.
अंबरनाथमध्ये एका सिमेंट मिक्सरनं रिक्षाला धडक दिल्याची घटना घडली आहे. ही धडक इतकी भीषण होती की अपघातात रिक्षा चालक, मिक्सर चालक आणि क्लीनरचा जागीच मृत्यू झालाय. अंबरनाथच्या नवरेनगर परिसरामध्ये हा अपघात घडला. परिसरातील नवीन बांधकामांना सिमेंट पुरवणाऱ्या मिक्सरची दिवसभर ये जा सुरू असते आणि त्यातीलच एक मिक्सर भरधाव वेगानं येत असताना त्याचे ब्रेक फेल झाले आणि त्यानं रिक्षाला जोरदार धडक दिली. या धडकेमध्ये रिक्षाचा चक्काचूर झालेला असून रिक्षा चालकाचा जागीच मृत्यू झाला तर प्रवासी जखमी आहे. रिक्षाच्या धडकेनंतर हा मिक्सर पुढे विजेच्या खांबाला जाऊन धडकला आणि दलदलीत उलटला. त्यात मिक्सरचा चालक आणि क्लीनर दोघांचाही मृत्यू झाला. भिवंडी महापालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलं आणि दुसरीकडे पैशांची धरपकडही सुरू आहे. भिवंडीमध्ये साईबाबा नाका येथील चेकपोस्टवरती तपासणी दरम्यान 2,17,000ची रोकड जप्त करण्यात आली. मात्र ही रोकड कुणाची आहे याची माहिती अद्याप मिळू शकलेली नाहीये. गोंदियामध्ये बँकेतील 7 लाख रुपयांची रक्कम लुटण्यात आली आहे. तिरोडा तालुक्यात अज्ञात दरोडेखोरांनी बंदुकीचा धाक दाखवत बँकेतील 7.5 लाखांची रोकड लुटून नेली आहे. कोल्हापुरात आज पुन्हा एकदा बर्निंग कारचा थरार पाहायला मिळाला. भर दिवसा लक्ष्मीपुरी परिसरातल्या कोषागार कार्यालयासमोर हा प्रकार घडला. रस्त्यावरनं जाणाऱ्या ओमनी कारच्या पुढच्या भागाला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. त्यानंतर संपूर्ण कारनं पेट घेतला. सतर्कता दाखवून कार चालकानं गाडीवरनं उतरत लगेचच अग्निशमन दलाला फोन केला. मात्र काही क्षणातच ही कार जळून खाक झाली. यानंतर पुढच्या 20 मिनिटात अग्निशमन दलानं आगीवर नियंत्रण मिळवलं.
ठाण्यामध्ये एक गाडी तलावात पडता पडता वाचली. ठाण्यातील तलावपाळी परिसरात के बाबू हा गाडीचा चालक इमारतीच्या बाहेर आलेला असताना त्यांनी गाडी बाहेर काढली, मात्र गाडीवरचं त्यांचं नियंत्रण सुटल्यानं गाडी तलावातच जाणार होती. सुदैवानं ही गाडी तलावात पडता पडता वाचली. अंबाजोगाईमध्ये पद्माकर चव्हाण या महाविद्यालयातील अधिकाऱ्याच्या पॅन्टच्या खिशातील मोबाईलनं पेट घेतला. या घटनेमध्ये त्यांच्या मांडीला किरकोळ दुखापत झाली आहे. नागपूर पोलिसांच्या असंवेदनशीलपणाचा अनुभव पुन्हा एकदा एका हत्येच्या घटनेतनं समोर आलाय. 6 महिने उलटूनही मारेकऱ्याचा तपास न लागल्यामुळे आता कुटुंबियांनीच आरोपींचा पत्ता आणून द्यावा असं उत्तर पोलिसांकडून दिलं जात आहे. 17 नोव्हेंबर 2016ला कोराडी भागातल्या 62 वर्षीय प्रमिला कानफाडे या सेवानिवृत्त शिक्षिकेची हत्या करण्यात आली. भर दिवसा अज्ञात मारेकऱ्यांना घरात घुसून गळा चिरून त्यांचा खून केला. या घटनेला 6 महिने झालेले आहेत, तरीही पोलिसांचा तपास पुढे सरकत नाहीये. त्यामुळे आता CID किंवा CBI कडे हत्येचा तपास सोपवला जावा अशी मागणी शिक्षिकेच्या नातलगांनी केली आहे. इतर पोलीस अधिकारी सुद्धा या हत्येच्या तपासासंदर्भात मौन बाळगून आहेत. पुण्यातल्या कोंढव्यात जुही गांधी या इंजिनियर तरुणीनं प्रेमसंबंधातून आत्महत्या केली आहे. मूळची पुण्याची असलेली ही तरुणी बेंगलोरला कामानिमित्त गेली होती. केवळ मित्र फोनवरती बोलण्याचं टाळतोय या कारणामुळे तरुणीनं आत्महत्या केल्याचं कळतंय. नाशिक पुणे महामार्गावर सिन्नर घाटात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा सामना वाहन चालकांना करावा लागतोय. सिन्नर घाटात 2 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या भल्या मोठ्या रांगा लागल्या. आधीच उन्हाचा तडाखा आणि त्यात ट्रॅफिक जाम यामुळे वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. रस्ता दुरुस्तीच्या कामामुळे दररोज ही वाहतूक कोंडी होतीये. योगगुरू बाबा रामदेव यांनी आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली. राजकारण आणि योग या विषयांवरती चर्चा करण्यासाठी सदिच्छा भेट असल्याची माहिती राज ठाकरे यांच्या निकटवर्तीयांनी दिली आहे. आज सकाळी 8:45च्या सुमारास रामदेव बाबांनी राज ठाकरे यांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेतली. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या कुलगुरुपदी डॉक्टर नितीन करमळकर यांची नियुक्ती झाली आहे. वासुदेव गाढे यांचा कार्यकाळ संपल्यामुळे करमळकर यांची नेमणूक करण्यात आली. कुलगुरुपदाच्या शर्यतीत एकूण 5 नावं चर्चेत होती, ज्यामध्ये भूषण पटवर्धन, अंजली क्षीरसागर, नितीन करमळकर, मुंबईचे सुहास पेडणेकर आणि प्राध्यापक AB Pandit यांची नावं अंतिम 5 असल्याची माहिती होती. शोध समितीनं ही 5ही नावं राज्यपालांकडे पाठवली. अखेर डॉक्टर नितीन करमळकर यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं.